कीर्ती ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजला राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची सदिच्छा भेट. कीर्ती ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजला राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची सदिच्छा भेट देऊन भुतडा कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. संत भेटती आजी मज तेणे झाला चतुर्भुज या ज्ञानेश्वरांच्या अभंगाप्रमाणे संत भेटल्याने त्यांच्या कृपेने आपण परमपदाला पोचतो. याप्रमाणे दीपावलीच्या या पावनपर्वात माननीय महामहिम राज्यपाल राजस्थान श्री हरिभाऊ बागडे नाना यांच्यासारख्या आदरणीय संत व्यक्तिमत्वाची भेट लाभणे म्हणजेच खरोखरच दुग्धशर्करा योग आहे. माननीय महामहिम राज्यपाल राजस्थान श्री हरिभाऊ बागडे नाना यांनी कीर्ती ग्रुप उद्योग यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्याप्रसंगी सर्वात जास्त मार्केट टॅक्स भरण्यात सतत 13 वर्षापासून प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या कीर्ती ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे अशोक विष्णुदास भुतडा यांनी शाल, फेटा व राधाकृष्ण यांची मूर्ती भेट देऊन समस्त भुतडा परिवारांकडून सत्कार करण्यात आला. शिक्षण हेच गरिबी दूर करण्याचे साधन आहे. आपण घेतलेल्या उद्योग व्यवसायांचे शिक्षणामुळे आपला उद्योग व्यवसायाचा आलेख असा चढत राहो, असे प्रतिपादन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केले. तसेच बोलताना ते पुढे म्हणाले की, कीर्ती गोल्ड उद्योग समूहामुळे सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळत असून त्यामुळे अनेक कुटुंब उभे राहिले आहेत. हा सामाजिक कार्याचा एक उच्चांकच आहे. यावेळी श्री बी. बी. ठोंबरे, नॅचरल शुगर, श्री हुकुमचंदजी बन्सीलालजी कलंत्री, अध्यक्ष डाळ मिल असोसिएशन लातूर, विवेकजी देशपांडे, उद्योगपती, छत्रपती संभाजीनगर, श्री प्रवीणजी सर देशमुख, सुधीरजी धुतेकर, हेमंतजी वैद्य आदी उपस्थित होते. याप्रसंगी सतीश अशोक कीर्ती भारत, CA Anand, CA Arjun, Ajit, Ankit, CA Arvind, Aditya Bhutada कुटुंबीय होते. तसेच भगिनी, मुले उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.